शिवसेना आगामी मुंबई महानगरपालिका बीएमसी निवडणूक महायुतीमधील इतर पक्षांसोबत मिळून लढणार असल्याचे पक्षाचे नेते अरुण सावंत यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आहे. मात्र जर युतीमध्ये शिवसेनेला डावलण्याचा किंवा दगाबाजी करण्याचा प्रयत्न झाला तर शिवसेना स्वबळावर लढण्यास आणि निवडणूक जिंकण्यास सक्षम आहे, असा सज्जड इशाराही त्यांनी दिला आहे. प्रमुख ठळक मुद्दे. युतीमधील भूमिका. शिवसेना आणि महायुतीतील इतर पक्ष मिळूनच निवडणूक लढवतील असे सावंत यांनी नमूद केले. स्वबळाचा इशारा. युतीमध्ये सन्मानजनक वागणूक न मिळाल्यास शिवसेना स्वबळावर लढण्यास तयार आहे. व्यूहरचना. मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी पक्षाने आपली व्यूहरचना तयार ठेवली आहे. नगरसेवकांचे संख्याबळ. सद्यस्थिती शिवसेनेकडे 125 आजी माजी नगरसेवक असून त्यांचा पक्ष नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे. शिंदे नेतृत्वावरील विश्वास. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईकरांच्या मनात स्थान निर्माण केले असून जनतेचा शिवसेनेवर विश्वास आहे. मराठी अस्मिता. मुंबईत मराठी माणसाचे अस्तित्व आणि हिंदुत्व टिकवण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला विजयी करणे आवश्यक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. इतरांना शिवसेनेला कमी लेखू नये किंवा डावलण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा स्वतःचे नुकसान होईल, असा इशाराही सावंत यांनी इतर मित्रपक्षांना दिला आहे.